पहा मुलांनो, आज आपण आपला परिसर अभ्यासचा पाठ पृथ्वीचे फिरणे यामधील सूर्योदय आणि सूर्यास्त हा घटक पाहणार आहोत. हा घटक पाहण्यासाठी आपण एक प्रयोग करणार आहोत. त्यासाठी आपण हे काय घेतले सांगा?
पृथ्वी,
पृथ्वीचा गोल आहे. हे काय आहे?
मेणबत्ती,
पृथ्वी गोल, मेणबत्ती आणि पे, मेणबत्ती पेटवण्यासाठी काडेपेटी घेतलेली आहे आणि माझ्याकडे ही आहे लाल रंगाची टिकली.
टिकली,
तर ही टिकली मी पृथ्वी गोलावर एका ठिकाणी चिटकवते. प्रयोग करण्यासाठी आपण मेणबत्ती पेटवून घेऊया, पण त्या अगोदर आपण वर्गामध्ये अंधार करून घेऊया. पहा, आता आपण ही मेणबत्ती पेटवून घेतलेली आहे. मेणबत्ती म्हणजे काय आहे? सूर्य आहे. मेणबत्ती म्हणजे काय आहे?
सूर्य,
आणि ही पृथ्वी आहे. आपण या पृथ्वीच्या एका भागावरती लाल लाल रंगाची टिकली चिटकून घेतलेली आहे. तर आपली पृथ्वी घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरते. आपली पृथ्वी जेव्हा स्वतःभोवती फिरते तेव्हा ती घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरते, म्हणजेच ती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. आपण आता तिला अशा प्रकारे फिरूया. आपली टिकली आता कुठे आहे? सूर्याच्या एकदम समोरच्या भागावर. सूर्याच्या एकदम समोरच्या भागावर आहे. आणि आपण मागील प्रयोगामध्ये पाहिले की सूर्याच्या समोरच्या भागावर इथं काय असतो? उजेड असतो, म्हणून तिथे काय असतो? दिन असतो. आता ही टिकली एकदम सूर्याच्या समोरच्या भागावर आहे, म्हणजे इथं काय आहे? आता दुपार आहे, दिन आहे आणि दिन मधला सुद्धा दुपारची वेळ आहे. आता पृथ्वी जशी घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरायला सुरुवात करेल तशी तशी ही टिकली काय होईल? उजेडापासून दूर जात राहील. आता बघा, ही टिकली इकडच्या बाजूने आली, म्हणजे इकडं काय आता एकदम थोडासा थोडासा उजेड आहे, उरलेला अंधार आहे.
अंधार,
म्हणजे आता इथे काय झालं आहे? संध्याकाळ झाली, म्हणजे सूर्य मावळला. आपण त्याला काय म्हणतो? सूर्यास्त म्हणतो. काय म्हणतो?
सूर्यास्त,
आता अशीच पृथ्वी फिरत राहिल्यानंतर ती एका वेळेला सूर्याच्या बरोबर विरुद्ध दिशेने जाते, तेव्हा इथे काय असते? मध्यरात्र असते. आणि पृथ्वी अशीच फिरत राहिल्यानंतर थोड्या वेळाने त्या टिकलीच्या तिथे हळूहळू काय होतं? उजेड यायला लागतो. आणि आता इथे टिकली आहे, आता सूर्याचा उजेड थोडासा पडलाय की नाही? तर मग इथे काय झालं? आता आपण म्हणतो दिवस उगवला, म्हणजे काय झाला? सूर्योदय झाला. काय झालं?
सूर्योदय,
आता सूर्योदय झाल्यानंतर थोडासा उजेड पडला आणि जशीच ही पृथ्वी थोडी थोडी फिरत फिरत एकदम सूर्याच्या समोर येते तेव्हा काय होतं? दुपार होते. आणि दुपारला आपण काय म्हणतो? मध्यान्ह. काय म्हणतो?
मध्यान्ह म्हणतो. आणि परत हा भाग असा सूर्यासमोरून हळूहळू इकडे गेला की परत इथं आल्यानंतर अंधार पडतो आणि त्याला आपण सूर्यास्त म्हणतो. सूर्य सूर्याच्या समोर भाग हळूहळू यायला असतो तेव्हा आपण त्याला सूर्योदय म्हणतो आणि सूर्याच्या समोरून तो भाग जेव्हा हळूहळू सरकत जातो, दूर सरकत जातो, तिकडे अंधार होणार असतो, तर त्यावेळेला आपण सूर्यास्त म्हणतो. आणि जेव्हा सूर्याच्या एकदम समोर असतो तेव्हा त्याला मध्यान्ह म्हणतो आणि सूर्याच्या एकदम विरुद्ध बाजूला असतो तेव्हा त्याला आपण काय म्हणतो? मध्यरात्र म्हणतो. आलं लक्षात तुमच्या?
हो.
आणि सूर्योदय आणि सूर्यास्त, जेव्हा सूर्य उगवतो आणि सूर्यास्त होईपर्यंतच्या काळाला दिन म्हणतात आणि सूर्यास्त झाल्यानंतर परत सूर्योदय होईपर्यंतच्या काळाला रात्र म्हणतात. आणि एक दिन आणि एक रात्र मिळून एक दिवस तयार होतो. तर आपण एका दिवसाचे चोवीस भाग केलेले आहेत आणि प्रत्येक भागाला आपण काय म्हणतो? एक तास. काय म्हणतो?
एक तास.
आणि मग आपला दिवस किती तासांचा असतो? चोवीस तासाचा.
चोवीस.
आले लक्षात? तर अशा प्रकारे पृथ्वीचं पूर्ण एक परिवलन म्हणजे ती स्वतःभोवती एक फेरी पूर्ण होईपर्यंत, म्हणजे आपली ही टिकली एकदा जी समोर आहे ती परत परत सूर्याच्या समोर येईपर्यंत पृथ्वीची एक फेरी पूर्ण झालेली असते. एक फेरी पूर्ण झालेली असते म्हणजेच काय, एक दिवस कंप्लीट झालेला असतो. एक दिन आणि एक रात्र मिळून एक दिवस कंप्लीट झालेला असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टीला ही टिकली परत सूर्याच्या समोर येण्यासाठी किती वेळ लागतो? चोवीस तास. त्याला आपण काय म्हणतो? एक दिवस. आलं लक्षात? सूर्योदय आणि सूर्यास्त म्हणजे काय ते?